शरद पवारांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण रासपचे महादेव जानकर महायुतीत आलेले आहेत. जानकर महायुतीमधून लढणार अशी माहिती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. बैठकीत लोकसभेच्या जागांवरती चर्चा सुरू आहे महायुतीची. लवकरच जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याचं देखील तटकरे म्हणालेले आहेत. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कपिल, याच मुद्द्यांबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अशी आहे की फॉर्म्युला जो आहे तो ठरलेला आहे, फक्त जी घोषणा करायची आहे ती रंगपंचमी नंतर घोषणा होणार आहे असं कळतंय. त्यामुळेच आता तटकरे बोलून गेलेले आहेत की 1 ते 2 दिवसात आम्ही घोषणा करू. आज जी बैठक झाली ही आज शेवटची बैठक होती लोकसभेच्या फॉर्म्युलासाठी. त्यामुळे जानकरांना एक जागा, त्याचबरोबर मनसेला एक जागा, मग ती मुंबईची असेल किंवा शिर्डीतली असेल, आणि मग एकनाथ शिंदेना किती जागा, अजितदादांना किती जागा आणि भाजपाला किती जागा, हा जो फॉर्म्युला आहे ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तो ठरलेला आहे. फक्त जी घोषणा आहे ती घोषणा 1 ते 2 दिवसात म्हणजे रंगपंचमी नंतर होऊ शकते असं एक महत्त्वाची बातमी झी मीडियाच्या हाती आलेली आहे. त्यामुळे फॉर्म्युला ठरलेला आहे, फक्त घोषणा बाकी आहे.
निश्चित कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल.